सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत संत गाडगे महाराज यांच्याविषयी माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. संत गाडगे महाराज हे महाराष्ट्रातील एक महान समाजसुधारक, संत आणि कीर्तनकार होते. त्यांनी आपले संपूर्ण जीवन समाजातील अंधश्रद्धा, अज्ञान, अस्पृश्यता आणि स्वच्छतेच्या प्रचारासाठी समर्पित केले. त्यांचे पूर्ण नाव डेबुजी जिंगराजी जानोरकर असे आहे. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील शेंडगाव या ठिकाणी 23 फेब्रुवारी 1876 रोजी झाला. त्यांच्या घरची परिस्थिती अतिशय गरिबीची होती. लहानपणी त्यांना शिक्षण घेण्याची संधी फारशी मिळाली नाही, तरीही त्यांनी आपल्या आयुष्यभर लोकशिक्षणावर भर दिला. त्यांनी साधी जीवनशैली स्वीकारली. गाडगे महाराजांनी महाराष्ट्रातील ग्रामीण भागात भ्रमंती करून समाज प्रबोधन केले. ते कीर्तनाच्या माध्यमातून अंधश्रद्धा, जातीभेद, व्यसनाधीनता, अस्पृश्यता आणि अशिक्षितपणा या विरोधात लोकांमध्ये जागृती करत असत. त्यांनी अनेक गावे स्वच्छ केली आणि लोकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी गरीब, अनाथ आणि मागासलेल्या लोकांसाठी धर्मशाळा, शाळा आणि आश्रमांची स्थापना केली. संत गाडगे महाराजांनी स्वच्छतेचा प्रसार आणि त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी केली. त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलनावर भर दिला. गाडगे महाराजांनी शिक्षण प्रसारासाठी अनेक ठिकाणी शाळा आणि आश्रमशाळा बांधणी केली. त्यांनी सामाजिक समता आणि न्याय यासाठी सतत संघर्ष केला. त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचे प्रबोधन केले. त्यांच्या कार्यामुळे अनेक लोक शिक्षणाच्या प्रवाहात आले. त्यांनी कोणत्याही धार्मिक चमत्कारांना दुजोरा दिला नाही, तर शिक्षण आणि श्रम यावर भर दिला. गाडगे महाराजांनी लोकांना श्रमाची पूजा करा आणि प्रामाणिकपणे कष्ट करा, स्वच्छता हीच खरी पूजा आहे, शिक्षण घेतल्याशिवाय समाजाचा उद्धार होणार नाही, जातपात आणि अंधश्रद्धांना थारा देऊ नका, गरिबांची सेवा हाच खरा धर्म आहे अशी शिकवण दिली. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला हे त्यांचे आवडते भजन होते. ते डोक्यावर गाडग्याचे खापर घ्यायचे, त्यामुळे लोक त्यांना गाडगे बाबा म्हणू लागले. त्यांनी देव दगडात नसून तो माणसात आहे हे सर्वसामान्यांच्या मनावर ठसविण्याचा प्रयत्न केला. त्यांनी चोरी करू नका, सावकाराकडून कर्ज काढू नका, व्यसनांच्या आहारी जाऊ नका, जातीभेद, अस्पृश्यता पाळू नका असे सांगितले. संत गाडगे महाराजांनी महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासात अढळ स्थान मिळवले आहे. त्यांच्या कार्याचा आदर म्हणून महाराष्ट्र सरकारने संत गाडगे महाराज ग्रामस्वच्छता अभियान नावाने एक विशेष अभियान हाती घेतले आहे. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य जनजागृती, शिक्षण आणि स्वच्छता यासाठी खर्च केले. त्यांची शिकवण आजही समाजासाठी मार्गदर्शक आहे. त्यांचा मृत्यू 20 डिसेंबर 1956 रोजी अमरावतीमधील अंजनगाव या ठिकाणी झाला. त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा प्रसार करणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद.